मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्हाला व्हिडिओ अर्थ आणि सगळ्या गोष्टींसोबत ते समजणार. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काल एक व्हिडिओ बनवला होता. काल म्हणजे रात्री एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला आपण टायटल थंबनेल असं दिलं होतं की सुदर्शन घुलेचा पत्ता सापडला. आणि सुदर्शन घुलेचा पत्ता मी रात्रीच सांगण्या व्हिडिओमध्ये सापडलाय आणि तो सकाळी तर बातमी येणं त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आता या सगळ्या गोष्टीमागची पार्श्वभूमी काय आहे, मी ते पत्ता सापडल्याचे व्हिडिओ मी कोणत्या रेफरन्सवरती बनवली किंवा मी कशासाठी ती बनवली किंवा त्याच्यानंतर पोलिसांना कशा पद्धतीनं शोध लागला आणि कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींच्या आता संतोष देशमुखांच्या आरोपींना फाशी होणार आणि या प्रकरणाचा the end आता लवकरच जवळ आलेला आहे हे समजणार. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आणि आपलं स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी रात्री जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की सुधीर सुदर्शन घुले हा एक सव्वीस वर्षीय तरुण आहे आणि सव्वीस वर्षीय तरुणाची सरड्याची धाव कुंपणापर्यंत असू शकते, अशी त्याची किती अशी धाव असू शकणार आहे, तो कुठे जाऊ शकतो. त्यात त्याचं शिक्षण नाही, सातवीपर्यंत शिक्षण, ऊसतोड कामगारांचा मुकादम वगैरे अशा गोष्टीतून त्याचं आलेलं आत्तापर्यंतची बॅकग्राऊंड. ना घरी आई वडील आहेत ना कोणी, सगळे आई वडील मृत पावलेले आहेत. सो त्याच्यामुळे सुदर्शन घुले हा जाऊन जाऊन कुठे जाऊ शकतो, तर तो एका क्रायटेरियाच्या तेवढ्या तेवढ्या एरियामध्येच कुठेतरी असू शकतो असं माझं म्हणणं होतं, किंवा तो नेपाळला जाऊ शकतो. परंतु नेपाळ बिपाळकडे सुद्धा तो गेलेला नाही. तो आला पुण्यामधून बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. आता हे तीन आरोपी होते, त्याच्यामध्ये एक होता सुदर्शन घुले, दुसरा होता सुधीर सांगळे आणि तिसरा होता कृष्णा आंधळे. आता या तीन आरोपींमधले पोलिसांच्या माहितीनुसार आणि मिळालेल्या अपडेटनुसार सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोघे जण त्या ठिकाणी सापडलेले आहेत किंवा या दोघांना ताब्यात घेतलेले. आता यांना ताब्यात घेतल्यानंतर त्याची जी जशी वाल्मिक कराडची समोर आला किंवा हे झालं तसं यांच्याबाबत केलेलं नाही. यांच्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या त्यांच्या पथकानं खूप कमालीची गुप्तता पाळली आणि गुप्तता पाळून हे प्रकरण जोपर्यंत व्यवस्थित हँडल होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे मीडियासमोर त्यांना आणायचं नाही असा प्रयत्न करण्यात आला. परंतु जो मीडिया असतो तो मीडिया कुठूनही कशाही पद्धतीने ह्या बातम्या काढत असतात, कारण त्यांचे सोर्सेस सगळीकडे पोहोचलेले असतात. सो त्याच्यामुळं या ठिकाणी सूत्रांची माहिती असेल किंवा अनेक गोष्टींमधून त्या ठिकाणी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे ह्या दोघांना मात्र अटक करण्यात आलेली. आता या दोघांना अटक केल्यानंतर तिसरा जो आरोपी जो कृष्णा आंधळे म्हणून आहे, खरं तर तोही सापडायला पाहिजे होता ह्यांच्यासोबत, परंतु तो का सापडला नाही? आता त्याची काय त्याच्या पाठीमागची काय कारणं आहेत किंवा कशा पद्धतीने यांना इथून पळून जाण्यासाठी कोणी कोणी मदत केली? तर झालं असं मित्रांनो, ज्यावेळेस नऊ डिसेंबरला मला वाटते संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या पद्धतीनं त्या आरोपींनी हत्या केली त्याच्यामध्ये सुदर्शन घुले हा खरा मास्टर माइंड होता, म्हणजे त्यातला मुख्य आरोपी जो त्या ठिकाणी हजर होता, म्हणजे त्या मारामारीमध्ये त्याचा सगळ्यात महत्त्वाचा रोल होता तो सुदर्शन घुले. त्याच्यानंतर त्याच्यासोबत होता सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, प्रतीक घुले अशी अनेक मंडळी होती. त्यातली बरीचशी लोकं सापडली, आता फक्त एक राहिलाय तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता कृष्णा आंधळे हयात आहे का किंवा तो कुठे गेलाय किंवा त्याला मारलंय का किंवा काय झालंय हा शेवटी चौकशीचा भाग आहे. परंतु या प्रकरणामध्ये एस आय टी नेमली होती, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, त्याच्यानंतर सी I D नेमली होती, त्याच्यानंतर तिथली पोलिसांची पूर्णपणे पथकं महाराष्ट्रामध्ये कामाला लागली होती. सगळीकडे वॉन्टेड म्हणून यांना शोधणाऱ्यामध्ये एक चांगलं बक्षीस दिलं जाईल आणि या बक्षिसाच्या एका हव्यासापोटी म्हणा किंवा बक्षीस मिळणार आहे म्हणून सुद्धा अनेक सर्वसामान्य लोक याला कामाला लागले आणि ही लोक कुठे आहेत याचा पत्ता पोलिसांना दिला. आता हे डायरेक्टली पोलिसांशी कनेक्ट झालं, म्हणजे बीड पोलिसांशी. बीड पोलिसांनी त्याच्यानंतर का रात्रीतच कारवाई केली आणि त्या ठिकाणी कृष्णा आंधळे सोडून ह्या दोघांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलं. आता सुदर्शन घुले हा एक कुविख्यात गुन्हेगार झालेला आहे, कारण या सगळ्या हत्येचा अशी हत्या करायची याचा मास्टरमाइंड तो होता आणि तो व्हिडिओ कॉलवरती एक विषय आणि कोणाला तरी दाखवत होता की मी कशा पद्धतीने याची हत्या केली बघा. आणि तो वाल्मिक कराड यांच्या टोळीमध्ये काम करत होता. वाल्मिक कराड हा मेन गुन्हेगार, मेन मास्टर माइंड या सगळ्या गोष्टीचा, आका या शब्दामध्ये त्याच्या त्याचं वर्तन वर्णन केलं जातं. आता विषय असा झालेला आहे, वाल्मिक कराडचे अनेक पाय गोत्यात गेलेले आहेत. वाल्मिक कराड हा खरं तर खूप स्ट्रॉंग माणूस होता, परंतु ज्या पद्धतीनं त्याला पोलिसांनी ट्रीटमेंट केलेली किंवा ज्या पद्धतीने त्याला पोलीस कस्टडीमध्ये वागणूक दिली जाते यावरून तरी समजतंय की वाल्मिक कराड हा सध्या त्याची प्रकृती खराब झालेली आहे. कारण त्याला एक सोबत एक माणूस लागतो नेहमी, कदाचित काही गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात, परंतु त्या ठिकाणी त्याला मदतनीस देण्यास सुद्धा कोर्टाने नकार दिला. कुठल्याही प्रकारे लाड दिले लाड केले जाणार नाहीत, जे आहे जसं आहे तसंच तुम्हाला करावं लागेल. कारण विष्णू चाटेनं त्या ठिकाणी सी I D सोबत काही प्रश्नांची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खंडणी मागितली जात होती, खंडणी कोणासाठी मागत होता, खंडणीचा मेन आका कोण आहे आणि तो कोणासाठी मागत होता, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या याच्यामध्ये समजणारच आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृष्णा आंधळे हा कुठे गेला? आता सुदर्शन घुले आणि हे सापडलेले आहेत, परंतु ही ऑफिशियल माहिती नाही की तेच आहेत म्हणून. आणि ते ज्यावेळेस समोर येतील किंवा पोलीस जोपर्यंत त्यांची प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत आणि सांगत नाहीत की हेच प्रकर हेच आरोपी आहेत, कदाचित दुसरंही काय असू शकतं, परंतु सध्या तरी सगळ्यांनी विश्वास ठेवलेला आहे पोलिसांवरती की पोलिसांनी यांना अटक केलेली आहे. यात गुन्ह्यामध्ये सुदर्शन घुले हा मेन मुख्य आरोपी आहे. त्याच्यामुळे सुदर्शन घुलेवरती जो काही कायदा चालेल, जो काही गुन्हा नोंद होणार आहे किंवा जो काही तीनशे दोन मधला जो प्रखर गुन्हा असणार आहे त्याच्यामधून त्याला फक्त आणि फक्त फाशी देण्यात येणार आहे.
झालं काय मित्रांनो, एका ऊसतोड कामगारांची पोरं एखाद्या मोठ्या टोळीमध्ये गेली, त्याने तपल्या गोष्टी करण्यासाठी यांचा वापर केला, त्याने त्याची तपली पोळी भाजून घेतली आणि हेच मुलं सापडली आणि आज यांचा अंत जवळ आला. कदाचित यांचा एन्काउंटर होऊ शकतो, कदाचित यांना फाशी दिली जाऊ शकते किंवा यांचं काहीही होऊ शकतं. सांगण्याचं तात्पर्य एकच की ही मंडळी आता जगण्यालायक राहिलेली नाही. ही समाजात जरी उद्या आली तरी यांना समाज सोडणार नाही. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांवरती काय खटला झाला पाहिजे आणि यांना काय शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. संतोष देशमुख सरांना हळूहळू न्याय मिळत चाललेला आहे, त्यांना न्याय मिळाला की आपण एक वेगळा विषय घ्यायला मोकळे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.